मित्रांनो, आपण जेव्हा पण गाडी चालवतो आणि गाडी चालवत असताना सर्वात महत्त्वाचं आपली साईड असते. आता या ठिकाणी पाहिलं असेल तुम्ही की जर समजा छोटा रोड समोर होत असेल तर ज्या पुढं गाड्या आहेत त्या गाड्यांना जाऊ द्या ना. आपली गाडी विनाकारण बसत नसेल तरी पुढं घेण्याचा अट्टहास नका करू. आता या ठिकाणी पाहिलं असेल तुम्ही की हे भाऊ बघा, अचानक गाडी घेतात लेफ्ट साईडला. आता धक्का लागला त्यांना. जर धक्का लागून जर ते भिंतीवर पडले असते, डायरेक्ट डोक्याला लागलं असतं. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात मित्रांनो, ह्या गोष्टी आपण ध्यानात घ्यायच्या असतात आणि गाडी चालवायची असते.
देखते भी नहीं साइड, ऐसे सामने जाते, गाड़ी हमारी फोर व्हीलर लेके जब भी जाते ना, फ्रैक्चर होते ही.
गिरता तो कितना लगता उसको अभी?
ऐसा उनको लगता कि कुछ नहीं होता उनको.
तर या ठिकाणी आहे मोठी गाडी. आता पाठीमागच आहेत आपल्या ते भाऊ, पण पुढं यायची बघा, एक गाडी फक्त पुढे येण्यासाठी त्यांनी कसं गाडी रोडच्या खाली उतरवली आणि रोडच्या खाली उतरवून जे लेनमध्ये चालत आहेत त्यांना राईट साईडला दाबतात. तर हे पूर्ण चुकीचं आहे. या गोष्टी नाही केल्या पाहिजेत रोडवर. आता या ठिकाणी जर समजा गाडीला गाडी टच झाली किंवा काही झालं तर नुकसान कोणाचं होणार आहे? त्यांचंच नुकसान होणार आहे. त्यांना सुट्टी भेटेल का अशा ठिकाणी जर समजा गाडीला धक्का लागला? आणि पुढं जात आहेत तरी किती, एक गाडी फक्त. आणि जर तुम्ही अशा प्रकारे गाडी चालवून जर समजा दुसऱ्याला जर दाबून हे करत असाल, गाडी चालवत असाल तर मात्र या ठिकाणी चुकीचं हे. आणि या अशा ड्रायव्हिंगवरती चाप बसला पाहिजे. जर समजा या ठिकाणी धक्का लागला तर चूक कोणाची असणार आहे? समोर दिसतंय की रस्ता नाही आहे, रोड छोटा झालेला आहे, तरी देखील पुढंच घेण्याचा जो आपण हट्ट करतोय, हट्टच म्हणायला लागेल याला, तर हे नाही केलं पाहिजे शक्यतो. तर याच्यामध्ये बघा, गाडीला गाडी टच होईल, काही घेणं देणं नाही आहे. त्यांना वाटतं की ते पुढं जाऊ शकतात. फक्त बाहुबली होण्यात ड्रायव्हिंग नाही आहे. जर तुम्ही अशा प्रकारे गाडी चालवत असाल तर हे पूर्ण चुकीचं आहे. आता इथं 3 लाईन झाल्या असत्या. त्याच्यानंतर बघा, इथं पहा, आपण थांबलो आहोत आणि आपण थांबलोत म्हणूनच हे ट्रॅफिक क्लिअर झालं नसतं, इथं ट्रॅफिक क्लिअर नसतं झालं. हे टू व्हीलरवाले अडकले गेले असते पूर्ण, तर पूर्ण लाईन अडकल्या गेल्या असत्या. त्याच्यानंतर मी खाली उतरण्याचा प्रयत्न करणार होतो, म्हणजे केलाच होता की टेम्पोवाल्या भाऊला थोडीशी गाडी रिव्हर्स घेण्यासाठी मदत करणार होतो. आता त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं हे की इथं झालं एवढं एवढं झाल्याच्या नंतर आता आपण गाडी जेव्हा क्लिअर झाल्याच्यानंतर पुढं घेतो आहोत तर राईट साईडनी एक पाठीमागे एक गाडी बघा आपल्या बघा, आणि ते गाडी बघा कशी पुढच्या साईडला जाते. तर या छोट्या छोट्या गोष्टी असतात मित्रांनो, या गोष्टी आपण ध्यानात घ्यायच्या असतात. आता या ठिकाणी पण जर धक्का लागला तर इथं चूक कोणाची असते? या ठिकाणी देखील याच भाऊची चूक असते. तर ह्या छोट्याशा गोष्टी असतात, आपण या गोष्टी करायला नाही पाहिजेत.
आता इथं हे चौथं उदाहरण आहे. चौथं उदाहरण देखील कसं आहे तुम्हाला सांगतो. आता हे लेफ्ट साईडला आपल्याला जागा आहे पुढे जाण्यासाठी, पण आपल्याला दिसतंय की रोडच्या मधोमध पोल आहे आणि जर आपल्याला परत याच लेनमध्ये यायचं असेल आपली गाडी घेऊन, तर आपण कशासाठी पुढं जायचं? ही छोटीशी गोष्ट आहे, आपण ध्यानात घेतली पाहिजे. हां, छोटी मोटरसायकल आहे, टू व्हीलर, ते गेले तर काय प्रॉब्लेम नाही आहे, पण मोठ्या गाड्या जसं रिक्षापासून पुढच्या गाड्या अजिबात अशा लेफ्ट साईडने पुढं जाऊन परत राईट साईडच्या लेनमध्ये येतात. राईट साईडला जे लोक आपल्या आपल्या लाईनमध्ये व्यवस्थित चालतात, तर त्यांना दाबण्याचा प्रयत्न करतात आणि दाबतातच आणि पुढं जातात. हां, जर तुम्ही अचानक एखादी लेन क्लोज होत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही समजू शकतो ना. आता हे बघा, घेतली समोर जागा नाही आहे तरी देखील आता राईटला गाडी घ्यायची. आता इथं जर समजा आता माझ्या पाठीमागं 2-3 गाड्या आहेत तरी देखील ह्या भाऊला त्या गाड्या दिसल्या नाही आहेत आणि आता फक्त इकडल्या साईडला घेता येते गाडी, एवढंच. हे या गोष्टी टाळल्या पाहिजेत हो. कशासाठी या गोष्टी? आता याच्यानंतर ह्या दादांचं बोलणं आहे का की मला पुढं जायचं आहे आणि जर इतर लोक जर थांबलेले असतील तुमच्यासमोर तर थांबा ना, काय प्रॉब्लेम होतो आपल्याला? एका लाईनमध्ये जर व्यवस्थित चाललो तर सर्वजणच पुढं जाऊ आपण.
पलीकडे गाडी आहे इकडं. मला जायचं होतं म्हणून ही गाडी मागची पुढं आलं. ही गाडी पुढे जाऊ द्या आता. पुढे जाऊ द्या गाडी.
आता या ठिकाणी ऐकलं असेल की मला पुढं जायचं आहे आणि बाकीचे लोक कशासाठी थांबलेत दादा, ते देखील पुढं जाण्यासाठी थांबलेत. आणि जर तुम्ही लाईनमध्ये जर बरोबर आले असते तर इथं वेगळी लेन तयार नसती झाली किंवा तुम्हाला दुसऱ्याला दाबायची आवश्यकता नसती पडली. आणि जर या ठिकाणी जर गाडीला गाडी डॅश झाली तर या ठिकाणी सर्वस्वी चूक ही तुमची असणार आहे. तर ध्यान ठेवा थोडंसं गाडी चालवताना आणि व्यवस्थित गाडी चालवण्याचा प्रयत्न करा. फक्त आपलाच विचार करू नका, इतरांचाही विचार करा. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? चांगला वाटला असेल तर सबस्क्राईब करा.